हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. स्वामींचरणी मनोमन प्रार्थना करते की तुम्हाला सगळ्यांना चांगलं आरोग्य आणि तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामींनी लवकरात लवकर पूर्ण करू देत. आणि आजच्या आपल्या विषयाकडे वळण्यासाठी महत्त्वाचा असा विषय मी तुम्हाला सांगते की तुळस. तुळस काय संकेत देते बरं? घरामध्ये तुमच्या तुळस तर आहे ना? ह्या सगळ्या गोष्टींबद्दल थोडंसं बोलूया आज. तर बघूया, घरातील तुळस तुम्हाला आधीच सावध करते, वाईट घटनेचा संकेत देते, तो कसा? तर तुळस आपण बघतो ही अशी वनस्पती आहे की जिचा आयुर्वेदात तर खूप महत्त्वाचा भाग असा सांगितलेला आहे, पण याशिवाय ज्योतिषशास्त्रात, आपल्या धर्मशास्त्रात खूप महत्त्वाचा आहे. आणि हिंदू धर्मामध्ये मान्यता असलेली ही तुळस प्रत्येक घराघरामध्ये तुम्हाला नक्कीच दिसून येते. घरामध्ये तुळस लावणे अत्यंत शुभ आणि लाभदायक मानले जाते. तुळशीमुळे घराला शांती मिळते. जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, जे काही संकट आहे ते तुळस प्रथम स्वतःवर घेते असा अनुभव अनेक जणांनी घेतलेला असेल. म्हणून मेन दरवाजामध्ये, मेन एंट्रन्समध्ये मोठं तुळशीचं वृंदावन पूर्वापार आपण बघत आलेलो आहोत. तुळशीच्या रोपाची पूजा करणे हे आपल्या हिंदू धर्मामध्ये महत्त्वाचे असे कार्य सांगितलेले आहे. प्रत्येक गृहिणीने, प्रत्येक स्त्रियांनी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावला पाहिजे. सकाळी तुळशीच्या रोपट्याची पूजा देखील केली पाहिजे. तुळशीचे पाने, मुळे, मंजिरी आणि लाकूड याचा देखील ज्योतिषीय शास्त्रामध्ये उपायामध्ये सांगितलेला खूप महत्त्वाचा असा अनुभव. आणि यापूर्वी देखील मी तुम्हाला सांगितलं की जर लाकूड असेल तुळशीच्या काड्या तुम्ही फेकून देत असाल तर वेळीच सावध व्हा आणि या दोषापासून मुक्त व्हा. तर त्या व्हिडिओला देखील जरूर भेट द्या. खूप असे साधे सोपे उपाय मी इथं सांगत असते तुम्हाला, जेणेकरून त्याचा फायदा तुमच्या रोजच्या दिनचर्येमध्ये तुम्हाला व्हावा आणि घरात अखंड लक्ष्मीचा वास व्हावा. कारण आता कार्तिक महिना चालू आहे, तर हे उपाय करायला अजिबात विसरू नका. आणि ज्यांच्या ज्यांच्या घरात अजून देखील तुळशीचं रोपटं नाहीये, सुकलंय म्हणून परत आणलेलंच नाहीये, वारंवार सुकतं, पाणी देणं होत नाही, तर असं करू नका. या कार्तिक महिन्यात तुळस जरूर घरामध्ये घेऊन या. एखादं जे अप्रिय घटनेचे संकेत असतात ते तुळस देते. तुळशीचं रोपटं इतकं महत्त्वाचं आहे. अनेक ज्योतिषी देखील घरामध्ये तुळस लावण्याचा सल्ला देतात आपल्याला. म्हणूनच तुम्ही ह्या तुळशीच्या रोपाला साधं सोपं समजू नका आणि जर नसेल तर आजच्या दिवशी तुम्ही जरूर घेऊन या. जेव्हा या कार्तिक महिन्यातील एकादश आहे, पौर्णिमा आहे किंवा मग आवळा नवमी आहे, त्या दिवशी आवळा नवमीचं देखील तुम्हाला मी शास्त्र सांगितलेलं आहे, कथा देखील सांगितलेली आहे, तर ती देखील तुम्ही जरूर ऐका, जेणेकरून तुम्हाला त्या दिवशीचे पुण्यफल प्राप्त होईल. चला बघूया आपला उपाय.
धनसमृद्धीच्या प्राप्तीसाठी बघूया. जर तुमच्याकडं आर्थिक समस्या वारंवार येत असतील, रोजच्या रोज तुम्हाला काही ना काही आर्थिक समस्येला सामोरे जावे लागत असेल तर तुम्ही तुळशीचं रोप घरामध्ये जरूर लावलं पाहिजे. नसेल तर ते रोप जरूर आणा, एका कुंडीमध्ये लावा आणि या तुळशीच्या रोपाला जल अर्पण करा. संध्याकाळी दिवा लावा. यामुळे पैसा मिळवण्याचे सर्व मार्ग खुले होतात. असे रोज केल्याने धनाशी संबंधित सर्व समस्या तुमच्या दूर होतात. आर्थिक स्थिती हळूहळू मजबूत होऊ लागते आणि माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते. तुळस लावण्याचे अनेक फायदे देखील सांगितलेले आहेत आरोग्याच्या दृष्टीने. जर तुमच्या घरात तुळस असेल आणि तुम्ही तिच्या जवळ नियमित बसत असाल थोडा वेळ का होईना, तर अस्थमा नावाच्या आजारापासून तुम्ही कायमस्वरूपी मुक्ती मिळवू शकता. तुम्हाला कधीच हा त्रास होणार नाही असं शास्त्रामध्ये देखील सांगितलेलं आहे. तुळस ही लक्ष्मी मातेचे स्वरूप मानले जाते. ही वनस्पती सुख समृद्धी आकर्षित करते आणि घरातील निगेटिव्हिटी समूळ नष्ट करते. म्हणूनच घरात तुळस लावल्याने वास्तुदोष देखील दूर होतात. वारंवार जर आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी नुकसान होत असेल तर घराच्या नैऋत्य दिशेला तुळशीचे भांडे ठेवावे. कुंडी किंवा छोटासा पॉट तुळशीचा तुम्ही जरूर घरामध्ये ठेवू शकता नैऋत्य दिशेला. आणि दर शुक्रवारी त्यात कच्चे दूध अर्पण करायचे आहे पाण्यामध्ये मिक्स करून, आणि मिठाई अर्पण करायची आहे. दर शुक्रवारी साखर किंवा दूध किंवा पेढा असे पांढरे मिठाईचे पदार्थ तुम्ही जरूर किंवा खीर करून अर्पण करू शकता. याशिवाय विवाहित महिलेला मिठाई दान करायचे आहे. यामुळे तुमचा शुक्रग्रह मजबूत होऊ लागतो. घरातल्या मेन कर्त्या पुरुषाने हे उपाय करायला अजिबात विसरू नका. व्यवसायात यामुळे लाभ होऊ लागतो आणि व्यवसायात होणारे नुकसान हे समूळ नष्ट होऊ लागते. हे सर्व झालं आपल्या आर्थिक समस्याबद्दल उपाय. आणि तुळशीमुळे संकटाचे सामने कसे होतात किंवा संकट येणार आहे ह्याचे संकेत कसे बरं मिळतात ज्योतिषशास्त्रानुसार ते आपण पाहूया. जर तुमच्या घरात तुळस लावलेली असेल ना, तर ती सुकायला लागली अचानकपणे, तुम्ही रोज काळजी घेताय तरी देखील, तर तुम्ही समजून जा तुमच्या घरावर कुठले तरी संकट, विघ्न येणार आहे. तुळशीची नीट काळजी घेऊन सुद्धा जर सु तुळस सुकत असेल वारंवार तर अडचणीचा प्रसंग येऊ शकतो, आपत्ती येऊ शकते. यासाठी तुळस सुकत आहे असे संकेत मानले जातात. कारण तुळस जे विघ्न आपल्यावरती येणार आहे ना, तर त्या विघ्नाचा समूळ नाश करण्यासाठी, विघ्नाची तीव्रता कमी करण्यासाठी प्रथम ते संकट स्वतःवर ओढावून घेते असं म्हटलं जातं. तुळस जी आपण लावतो तर तुळशीमध्ये असलेले ॲसिटिक ॲसिड दगड फोडण्यास मदत करते. म्हणजे काय, तर तुळशी एक नैसर्गिक आहे आणि ही डोकेदुखी देखील आपली कमी करते. जी मायग्रेनच्या वेदना ज्यांना आहेत त्यामध्ये देखील आराम मिळणारी अशी ही तुळस तुम्ही योग्य वापर जर केला तुम्ही आरोग्याच्या दृष्टीने तर संपूर्ण जे आहे छोटे छोटे जीवाणू संसर्गजन्य ते नष्ट करण्यास देखील मदत करते, आजूबाजूचं वातावरण पवित्र ठेवते आणि चांगला ऑक्सिजन आपल्याला मिळवण्यासाठी तुळस हे खूप आपल्याला मदत करते. अशा प्रकारे धार्मिक महत्त्वासोबतच तुळशीचे आयुर्वेदिक देखील महत्त्व आहे. नित्यपूजेशिवाय तुळशीचा वापर अनेक ठिकाणी केला जातो. म्हणजेच यज्ञ हवन करताना तुळशीचे देखील लाकूड वापरले जाते. तुळशीच्याच लाकडापासून माळ बनवतात. तुळशीच्या ज्या मंजिरी आहेत त्या आपण बघतो अनेक वेळा मंजिरी येतात, पण त्या मंजिरी तुळशीवर जास्त काळ ठेवू नये असं सांगितलं जातं. तर त्या मंजिरींचं काय करावं नेमकं? तर या तुळशीच्या मंजिरी तुम्ही वारंवार काढायच्या आहेत, जास्त मंजिरी तुळशीवर ठेवू नयेत. तुळशीचं मंजिरी जे आहे ते आपण काढतो ते एक पर ते एक प्रकारे तुळशीवर असणारं ओझं कमी करतो आणि तुळशीच्या मंजिरी काढणे ही देखील एक तुळशीची सेवा करणे यामध्ये मोडते. म्हणूनच तुळशीच्या मंजिरी तुम्ही काढून एका पॉकेटात त्या साठवायच्या आहेत. थोड्याशा सुकलेल्या मंजुळा असतील तर त्या दुसऱ्या कुंड्यांमध्ये वगैरे तुम्ही त्या टाकायच्या आहेत. जेवढी जास्त तुळशीची झाडं तुमच्या आजूबाजूला असतील रोपं, तेवढं जास्त सकारात्मक वातावरण तुम्हाला मिळणार आहे. आणि तुळशीच्या लाकडांचा जो मी उपाय सांगितला दिवा प्रज्वलित करायचा, तर त्यासाठी तुळशीची लाकडांची तुम्हाला मदतच होणार आहे. याशिवाय या मंजिरी ज्या आहेत त्या सुकल्यानंतर त्या मंजिरी देखील तुम्ही सर्वप्रथम भगवान विष्णूंना विठ्ठलाची जर मूर्ती तुमच्या घरात असेल तर त्या मंजिरींची थोडीशा पानासकट तोडून त्यांची माळ बनवून एकादशीला ही माळ अर्पण करायची आहे व त्यानंतर या मंजिरीची माळ काढून तुम्ही व्यवस्थित तुमच्या ठिकाणी ठेवायची आहे एका वाटीत किंवा डब्यामध्ये. आणि हवन जेव्हा आपण करतो किंवा कापुरामध्ये ही जी मंजिरी आहे त्याची एक एक काडी अशी चुरगळून त्याचा धूर सगळ्या घरामध्ये संपूर्ण तुम्ही करायचा आहे. असे केल्याने बघा तुम्हाला किती चांगले अनुभव येतात. नकारात्मकता तर नष्ट होतेच होते, पण आरोग्याच्या दृष्टीने घरात जर लहान मुले वगैरे असतील तर त्यांच्यासाठी हा उपाय खूपच चांगला आहे. तुम्ही जरूर अनुभव घेऊन पहा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.